बालाजी महाराज नको ब्रह्मज्ञान, आत्मस्थिती. महाराज फार गोड लिहिले हो. उगाच येता बसून चिंतन करायचं रामायण. हा बोल.
राम मारोती वृत्तांत ते कथा झाला विस्मित. सुषेण वैद्यरात येत त्याशी बोलत सुग्रीवा.
आता चॅप्टर परत चेंज झाले बरं प्रकरण. आता सुषेण हा वैद्यराज आहे रामचंद्राच्या खटकामध्ये आणि सुग्रीव हा वानरांचा राजा आहे. तर राजा वैद्यराजाला काय बोलतो ऐका.
तेही दोघे प्रेमाने निज कार्य ते विचारले.
आपण जाऊ.
आपण जाणे वैद्य औषधी पार शोधावे.
तुमचं ज्याचं काम त्यानं करावं, व्यवहार बरोबर चालतं. एकूण एकामध्ये घुसळलं तर महाराज हे तर काहीच जमत नाही. तुम्ही जा लवकर, तसल्या प्रकारचा डोंगर आणून ठेवलाय मारुतरायांनी. वैद्यराज डोंगरावर जा, औषधी करा तयार पोटरी, लक्ष्मणाला उठवा. आता का वेळ घालायला शिरण्यावर
वेशाल्यावर लक्ष्मणा ते कार्य साधी सूचना सकलाचरण कार्य साधन साधावे.
करा काम हे तर. म्हणून महाराज येत असल्या प्रकारे सुग्रीव वैद्यराजाच्या पाया पडला. यांचं नातं सासऱ्यांचं जावयाचं. बोला.
ऐको आणि सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर. सकळ वानराचा बार परशिकर वळंगाले.
हो, डोंगरावर डॉक्टर बोला.
सावे वानराचा बार सुषेण वैद्य राजा सत्वर वळंगले पशु औषधी पार शोधावया.
एकच उद्योग आहे औषधी हुडकायचा.
आती दीर्घ रमणीय गिरी कंदळ कमळ मनोहार्य शोभती.
सुंदर डोंगर होता बोला.
आगराची चार्य बोध चंदन परती पौत पुष्प जाती.
निसर्ग सौंदर्यानं नटलेला डोंगर.
ते सर्व काय पुष्प चौफेरे चौफेरे किलकिलती.
पाखर
मी परत वानरे सैरा हिंडत सुजन राव शोधित अतिवेगे.
मला दिसलं नाही बरं. या या, असं बसा नाही तू बरं का.
स्मारून या रघुन परत पाहता सावधान झाले औषधी दर्शन वैद्य सुषेण हरिकाता.
झाले. एक गोष्ट आहे, गुण का आला बरं का. गुण कृतीमध्ये नाही, गुण कृपावृत्तीमध्ये. भगवंताची कृपाप्रसाद झाला. स्मरोणी या रघुनंदन. कृपाप्रसाद तरी का होतो? त्याचं स्मरण केल्याशिवाय होत नाही येत असल्या प्रकारचं. हा, म्हणून भगवंतावर भार घातला, भगवंताचं स्मरण केलं आणि डोंगराकडे पाहिल्याबरोबर औषधी दिसल्या. लक्षात ठेवा क्रम कसा आहे बोला.
बोला.
राम नामे सत्वर उपटोनी औषधी संभार करीत नामाचा गजर वानर भार चालिला.
करीत नामाचा सगळी वानर उतरली. का उतरली? काम झाल्यावर काय करायचं? शिजल्यावर जाळ, वया जायचे ते मूळ झिपल्या काढावं लागतात की घालावं लागतात? बोला.
ओ तरुणी प्रथवी चळी औषध केल्या शिळी रसने डाळी शक्ती पिळी होतीला.
प्रक्रिया पूर्ण झाली, परिणाम शून्य. लक्षात ठेवा. आणि प्रक्रिया तर परिणामामुळे आहे आणि परिणाम शून्य झाला. डॉक्टरची प्रयत्न जिथं विफल झाले, ध्यानात ठेवा. तर आता टेन्शन कोणावर? महाराज दुखणं उठलं नाही, डॉक्टरवर टेन्शन आलं. आणि डॉक्टर काय म्हणतो आहे का?
रस गाली सत्वर सावधयाची स्वमित्र सुषेण झाला चिंता तुर काय विचार स्फुरेना.
सुशेन झाला. चिंता जीवनामध्ये अवघड आहे. त्या दुसऱ्या अध्यायात चिंतेचं फार वर्णन गोड केलेलं आहे नाथांनी. बरं का, जिथं चिंता प्रश्न असं का झालं असावं? स्वामी रघुनाथ आहे कथा बरं का, सुग्रीवा स्वामी सुग्रीवा देखता रघुनाथ आहे कथा वल्गलोमी तस्थता बरं का. सुमित्रा ते उठून बोललो पण बोलल्यासारखं घडलं नसेल.